नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज भिवरी पठारवाडीचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात देखील रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे मित्रांनो सर्वच मित्रांनो आज दाखल झाले आहेत. अं, आजच्या मैदानात मित्रांनो निंबाळकर सरांचा सर्जा, घरणिकेचा राजा, विठ्ठलनानांचा नाग्या मित्रांनो असे काही नामांकित नंदी मित्रांनो आले नाहीत. ते आपलं एकतीस तारखेच्या अ, आटपाडी मैदानात नक्कीच दिसतील. तर मित्रांनो, आजचं सुद्धा एक टॉपचं मैदान आहे. आजच्या मैदानात पिंटू शेट मोडक वडकी यांचं कॉकटेल आणि त्याच्यासोबत मोरदरीचा हरण्या, चालू सीझनचा बादशाह हरण्या तीनशे एक मित्रांनो ही जोडी आज गट क्रमांक पंचवीसमध्ये पळाली. मित्रांनो, खुल्ला असा गटपास केला आहे. या मैदानाचा लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती मित्रांनो, आणि तुम्ही पुन्हा एकदा जाऊन गट क्रमांक पंचवीस बघू शकता. एस टी सी लाईव्हवरती जबरदस्त असं स्पीड लागला आहे गाडीला. अ, या जोडीचं समीकरण खरंच खूप चांगलं जुळून आलं आहे आणि नक्कीच आज ही गाडी गुलालात राहील असं वाटतं आहे. तसेच अ, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर थोड्याच वेळात गट क्रमांक तेहतीसमध्ये आपला पलताना दिसेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.